बाजारपेठ पोलीस स्टेशन कल्याणच्या हद्दीमध्ये एपीएमसी मार्केटमध्ये आज सकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान दोन इसमामध्ये केळीच्या पानावरनं मारामारी झाली आणि येथील जो आरोपी आहे चिराग राजकुमार सोनी यांनी चमनलाल नंदलाल कारला याला छाती आणि पोटामध्ये कैचीच्या साह्याने वार करून गंभीर जखापत करून त्याच्या मृत्यूस कारणीभूत झाला. तसेच मयत चमनलाल नंदलाल कारला याचा मुलगा कार्तिक आणि त्याची पत्नी नीतूदेवी यांनाही त्यांनी त्या कैचीच्या साह्याने मारहाण करून त्यांनाही गंभीर दुखापत केलेली आहे. या घटनेमध्ये चमनलाल नंदलाल कारला हा उपचार करताना मयत झालेला आहे आणि आम्ही रितसर बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून या गुन्ह्यामध्ये चिराग राजकुमार सोनी याला बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब अर्ध्या तासाच्या आत अटक केलेली आहे.